नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्य शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्यातर्फे jalgaonत महासंस्कृती महोत्सवाचे बुधवारी पोलीस कवायत मैदानावर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्राच्या संस्कृतीचे जतन व्हावे, स्थानिक कलावंतांसह बचत गटांना वाव मिळावा या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या ठिकाणी नियोजनाचा अभाव दिसून आला. तसेच नागरिकांनी कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र गीत वाजवण्यात येणार होते, मात्र तांत्रिक अडचणीमुळे हे गीत सुरू न झाल्याने संबंधित मक्तेदारावर जिल्हाधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
आपण 2 मिनिट बसून घेऊया. हे टेक्निकल टीमला जरासा प्रॉब्लेम झाला होता, याच्यावर सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो आणि टेक्निकल टीमवर कारवाई पण करण्यात येईल याची पण घोषणा करतो. एक मिनिट थांबा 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 थांबा. या अजिबात एक्सपेक्टेड नाही होता आणि हे जरासा अनप्रोफेशनलिझम झाल्याबद्दल जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. सगळे लोकांनी बसून घ्यावं. मी त्यापर्यंत जरासं स्वागत भाषण करून घेऊ आणि हे भाषण झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण महाराष्ट्र गीत करून औपचारिक रीती आपण या कार्यक्रम सुरू करूया.
महासंस्कृती महोत्सवात शासन मोठ्या प्रमाणात खर्च करत असताना देखील ढिसाळ नियोजन दिसून आल्याने खासदार उन्मेष पाटील यांनी व्यासपीठावरून बोलताना तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली.
सांस्कृतिक मंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांनी विशेष आपल्या जिल्ह्याला हा कार्यक्रम दिला आणि त्याच्यामधून निधी दिला की याच्या महासंस्कृतीमधून जळगावकर एकत्र आले पाहिजे. संस्कृतीच्या माध्यमातून विचार, आचार आणि संस्कृती जिवंत ठेवत एक चांगल्या पद्धतीने कल्चर नर्चर करता येईल का, हा खरा हेतू असताना मला असं वाटतं की ढिसाळ नियोजन जळगावकरांना आणि आम्हाला पण न पटणार आहे, कारण की हा लोकांच्या पैशाचा अपव्यय एका प्रकारे दिसतो, कारण की नियोजन नाही. मला असं वाटतं की त्याची काळजी उद्यापासून नक्कीच घेतली जाईल, ही मला अपेक्षा त्या ठिकाणी आहे. कारण की एका बाजूला एवढा मोठा इन्व्हेस्टमेंट करायची, दुसऱ्या बाजूला पब्लिकचा सहभाग नाही. आता शहरातल्या लोकप्रतिनिधींना जरी आज माजी असतील, नगरसेवक असतील किंवा संस्था असतील, संघटना असतील, यांचा सहभाग झाला पाहिजे, नियोजन झालं पाहिजे, प्रेस कॉन्फरन्स घेतल्या पाहिजे, कुठेतरी सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी समिती केल्या पाहिजे आणि मग मला वाटतं त्याच्यातून तो माझा कार्यक्रम, आमचा कार्यक्रम, ती भावना तयार होते आणि मग खऱ्या महासंस्कृतीचं त्या ठिकाणी दर्शन त्या ठिकाणी होईल. पण या ठिकाणी केवळ चाललंय कागदावर असं होता कामा नये, ती काळजी घेणं सगळ्यांना गरजेचं आहे. मला वाटतं ही जबाबदारी लोकप्रतिनिधी आमची पण त्या ठिकाणी आहे आणि प्रशासनाची आहे. या पुढे ही चूक होता कामा नये, ती काळजी आपण सगळे घेऊया.
कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी जळगावकरांना ढिसाळ नियोजनाचा अनुभव आला. 5 दिवसीय असलेल्या या कार्यक्रमाची पुरेशी प्रसिद्धी न झाल्याने मोठ्या प्रमाणावर खुर्च्या रिकाम्या पाहायला मिळाल्या. दरम्यान नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले.
हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
महासंस्कृती महोत्सव आजपासून 5 दिवस या jalgaon जिल्ह्याचे जो पोलीस दलाचा जो ग्राउंड आहे त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. एक मोठा व्यासपीठ तयार करून देण्यासाठी राज्य सरकारची एक फारच सुंदर या ठिकाणी नियोजन आहे. त्याबरोबर विभागीय सरस मेळावा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे, ज्याच्यामध्ये 5 जिल्ह्याचे प्रति जिल्हा 50 एकूण 250 बचत गटाचे स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण ज्यावेळी आपली संस्कृतीची ओळख करतो त्याच्यामध्ये परफॉर्मिंग आर्ट्स असतो आणि त्याबरोबर आपला खानपान आणि जो आपली या दोनों गोष्टी आपली संस्कृतीची ओळख करणाऱ्या गोष्टी असतो. त्याच्यासाठी एवढं मोठं व्यासपीठ महाराष्ट्र राज्य शासनाने आणि विशेषतः कला संस्कृती विभाग आणि ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी तयार करून देण्यात आलेलं आहे. या मंचावर म्हणजे मोठ्या संख्येमध्ये स्थानिक कलाकार, त्याबरोबर राज्यस्तरीय कलाकार महाराष्ट्राच्या आणि विशेषतः खानदेशाच्या संस्कृती समोर उजागर करण्यासाठी या ठिकाणी आज आपल्यासमोर उपस्थित आहे. मी जळगावकराला विनंती करेल की मोठ्या संख्येमध्ये येऊन आपण या सगळे कला संस्कृतीचा आपण आस्वाद घ्यावा आणि कुठलेही शुल्क नसताना या ठिकाणी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन या ठिकाणी आपले स्थानिक कलाचा आपण आस्वाद घेऊ शकतो. आपण जे नियोजन केलं आहे ते अबाउट 6000 कुर्सीचं आहे की कोई भी व्यक्ती या ठिकाणी आला त्यांना कुर्सी कमी पडता कामा नये, परंतु 6000 कुर्सीचे अगर नियोजन असेल तरी या ग्राउंडमध्ये आज के डेटमध्ये 1500 पेक्षा जास्त लोक आहे, जो आपले कुठलेही मोठी सभागृहापेक्षा जास्त कॅपॅसिटीमध्ये भरलेला आहे. तो याचा अजिबात नाही की आपण ये नाही आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की म्हणजे एवढे मोठ्या संख्यामध्ये जळगावकर यावा ही आपली विनंती नक्की आहे.